Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
किसके करम से राम के बंदो खुदा के बंदो, राम के बंदो खुदा के बंदो, अब तो जबाने खोलो. कुरान पोथी कुरान गीता बाइबल पढ़ने वालों, कुरान पोथी कुरान गीता बाइबल पढ़ने वालों, नफरत छोड़ो भारत जोड़ो भारत के रखवालो, नफरत छोड़ो भारत जोड़ो भारत के रखवालो.
हिंदूवर हल्ला करण्याचं बंद करा.
बंद करा, बंद करा.
बांगलादेशातील हिंदू धर्मस्थळावर हल्ला करण्याचे बंद करा.
बंद करा, बंद करा.
मोदी सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
मोदी सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
शेख हसीनाला आश्रय देणारा मोदी सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
शेख हसीनाला आश्रय देणारा मोदी सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
बांगलादेश.
आज शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी जिल्हा समितीच्या वतीनं बांगलादेश येथील अमानवी घटना आणि महाराष्ट्रातील संविधान प्रति नुकसानीच्या निषेधार्थ तीव्र निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात माजी आमदार नरसय्या आडम मास्तरांसह सर्व कार्यकर्ते काळे वस्त्र परिधान करून सहभागी झाले. काळ्या फिती लावून काळे झेंडे घेऊन निषेधाचे फलक दाखवून गगनभेदी आवाजात घोषणा देण्यात आल्या. तदनंतर कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे जिल्हाधिकारी कार्यालय गृहशाखा तहसीलदार बालाजी बनसोडे यांना निवेदन देण्यात आले. या शिष्टमंडळात कॉम्रेड व्यंकटेश कोंगारी, ॲडव्होकेट अनिल वासम, शंकर मेत्रे, रंगप्पा मरेड्डी, सुनंदा बल्ला, दत्ता चव्हाण, मारेपा फंदेलोलू आदींचा समावेश होता. या प्रसंगी माकपाचे जिल्हा सचिव कॉम्रेड एम एच शेख प्रास्ताविकात म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे परभणी शहरातील स्मारकाजवळील संविधानाच्या प्रतिमेची समाजकंटकाकडून दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तोडफोड करण्याचा प्रयत्न करण्यात आला. सदरच्या घटनेतील आरोपींनी सामाजिक सद्भावनेला हरताळ फासला आहे. म्हणूनच संबंधितावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि सदरच्या घटनेतील आरोपीच्या मागे कोणता कुटील डाव आहे का याचाही शोध घेण्यात यावा. या प्रसंगी कॉम्रेड युसुफ शेख मेजर, व्यंकटेश कोंगारी, शंकर मेत्रे, रंगप्पा मरेड्डी, मोहम्मद हनीफ सातखेड, सुनंदा बल्ला, ॲडव्होकेट अनिल वासम, इतर नेतेगण आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
साम्राज्यवादाचा आधार घेऊन, पाकिस्तानच्या मधल्या लष्कराचा आधार घेऊन शेख हसीनेला बांगलादेश सोडायला त्यांनी भाग पाडलं. त्या भारताच्या आश्रयाला आले. भारत एक मानवतावादी देश आहे. आपण आश्रय दिला, कोणी त्या विरुद्ध आक्षेप घेतला नाही, परंतु तिथले मुस्लिम कट्टरपंथीय जे इस्कॉन म्हणून त्या ठिकाणी हिंदू धर्माचे संत आहेत, त्या मुख्य संताला पंचवीस नोव्हेंबरला देशद्रोहाच्या नावाखाली त्यांना अटक करण्यात येत, त्यांना जामीन मिळत नाही. मी आज विचारणारा आम जनते करता भगवा ध्वज घेऊन कोण हरे राम हरे कृष्ण जर गीत गात असेल, प्रवचन देत असेल, लोकाला संबोधित करत असेल, तो गीता सांगत असेल, याला देशद्रोही म्हणून तुम्ही तुरुंगात टाकण्याचा अधिकार कोण दिला तुम्हाला? नुसतं तुरुंगात टाकलं ना, एकोणतीस नोव्हेंबर पासून हिंदूंच्या दुकानावर हल्ले, हिंदूंच्या घरावर हल्ले, मंदिरात तोडले, मंदिराला आग लावले, जवळजवळ तीनशे घटना बांगलादेशमध्ये घडू लागलेला आहे. म्हणून पंतप्रधान मोदी साहेबांना आमची विनंती राहणार आहे, तुम्ही हस्तक्षेप करा, बांगलादेशशी ताबडतोब बोला, तिथल्या हिंदूला संरक्षण देणं, हिंदूला वाचवणं आपलं काम आहे. सकाळी उठल्याबरोबर झोपेपर्यंत हिंदूचा शब्द वापरता, पण आज बांगलादेशमध्ये तोच हिंदू माणूस भगवान रामाला मानतो, श्रीकृष्णाला मानतो, शंकराला मानतो, त्या हिंदूची कत्तल बांगलादेशमध्ये सुरू आहे.